नमस्कार, मी ग्रामपंचायत सदस्य सुनील सोनवणे. मला बऱ्याच दिवसापासून बरेच जणांनी विचारलं होतं की आझाद मैदान आंदोलनावर उपोषणाला कसं बसायचं, त्याची प्रोसिजर कशी असते. माझ्या हिशोबाने आझाद मैदानावर उपोषणाला बसण्याची प्रोसिजर सर्वात सोपी आहे. महाराष्ट्राऐवजी कुठेही जा, पण मुंबईला जर गेले तर सर्वात पहिले तुम्ही आझाद मैदान पोलीस स्टेशनला जायचं. सी एस टीला उतरल्यापासून पाचच मिनिटाचा रस्ता आहे. हे असं पत्र, तुमचं निवेदन आझाद मैदान पोलीस स्टेशन इथे जमा करून पोच घ्यायची. त्यानंतर मी बी बसलो, हे माझंच जोडतोय. त्यानंतर माझा उपोषणाला बसवायचा हा पुराय पुरावाही दिलेला आहे. काय कारण आहे, उपमुख्य कार्यकारी वर्षा फडोळ यांच्या विरोधात दप्तर दिरंगाई कायद्यासाठी मी बसण्यासाठी आंदोलन केलं होतं. हे त्याचे कागदपत्र जोडले आहे. एकदा का तुम्ही जर पत्र दिलं, त्यानंतर जी तारीख मी दिलेली होती त्या तारखेला डायरेक्ट आझाद मैदानाला गेलो. तिथं गेल्यावर आझाद मैदानचे पोलीस असतात, तिथं आपलं नाव घेता, सही घेता आणि आपल्याला तिथली जागा देता. आणि तत्पूर्वी ते त्यांचं एक पत्र नोटीस देता. कलम भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीसचे एकशे अठ्ठावन्ननुसार अशी नोटीस दिली जाते. म्हणजे त्यात तुम्ही तुमचं जे आंदोलन करतात ते कायदेशीर संविधानिक अहिंसा मार्गाने शांततापूर्वक सत्याग्रह करावे यासाठी ही नोटीस दिली जाते. आणि म्हणजे तुमचं आंदोलनात कोणतंही काही व्हायला नको आहे, काही प्रोसिजर कोणी असेल तर शांततापूर्वकच झालं पाहिजे यासाठी ही कायदेशीर प्रोसिजर असते, त्याकरता ही नोटीस दिली जाते. आणि एकदा ही नोटीस दिल्यानंतर आझाद मैदानच्या पोलीस स्टे चौकीवर आल्यावर शेजारी आझाद मैदानात तुम्हाला तिथं जागा बऱ्याच असतात, तिथं बसायला देईल. तिथं तुम्ही तुमचं बॅनर लावून उपोषणाला बसायचं. आणि तुमचं या पत्रव्यवहार झाल्यानंतर आझाद मैदान पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी तुमच्यासाठी खूप मेहनत घेतात आणि ते मंत्रालयातील अधिकाऱ्यांची मंत्री महोदयाशी चर्चा करण्यासाठी आपल्याला भेटायचं टाईम काढता आणि आपली लवकरात लवकर भेट घडवून आणतात मंत्रालयातल्या अधिकाऱ्याची किंवा मंत्री महोदयाची. कारण मी आजपर्यंत पाहिले सर्वात सोपी प्रोसिजर आझाद मैदान पोलीस स्टेशनला परवानगीची आहे, उपोषण आहे आणि तुम्हाला न्याय तिथं फास्ट मिळतो. स्थानिक लेवलला पाच पाच दिवस जरी उपोषणाला बसले तर आताड्या काताड्या सडून जाते तरी अधिकारी येत नाही. तरी मी तुम्हाला सांगितलं, आज तुम्ही मला विचारल्यामुळे मी सांगतोय आझाद मैदानावर कसं जायचं. सी एस टीला उतरलं का पाच मिनिटावरच तिथून आझाद मैदान पोलीस स्टेशन आहे. तुम्ही तुमचा पत्रव्यवहार द्यायचा. आणि दुसरी महत्त्वाची, तुम्ही सकाळी आठला जरी आझाद मैदान पोलीस स्टेशनला पत्र दिलं, तुम्ही एकाच दिवसात परवानगी भेटतील, अकरा वाजेला पुन्हा बसू शकता. म्हणजे तुम्हाला रोजच्या रोज पत्र दिल्या दिल्या सकाळी अकरा वाजेला बसू शकता, अशी प्रोसिजर आहे आणि सगळ्यात सोपी. जर कुणाला काही बसायचं असेल तर डायरेक्ट आझाद मैदान पोलीस स्टेशनला जाऊन पत्र देऊन परवानगी काढून तिथं उपोषणाला बसू शकता. आणि आता मी तुम्हाला दिलेली ही माहिती, इथून पुढं सगळ्यांना जर कोणावर अन्याय झाला तर डायरेक्ट आझाद मैदान पोलीस चौकीला जायचं, पत्र द्यायचं, परवानगी काढायची आणि उपोषणाला भेटायचं. बऱ्याच जणांची इच्छा होती का मला म्हणे सुनील भाऊ मंत्रालयात डायरेक्ट कसं जायचं, उपोषणाला बसल्यावर तुम्हाला डायरेक्ट तिथले पोलीस अधिकारी मंत्रालयात घेऊन जाते, तुमच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी खूप प्रयत्न करतात. यासाठी मी मुंबई पोलिसांनाही सलाम देतो. आणि तुमच्या न्याय मागण्यासाठी तुम्ही मुंबईला मंत्रालयात जाण्याऐवजी आझाद मैदानावर पोलीस स्टेशनला रितसर परवानगी काढून मंत्री महोदय अधिकाऱ्यांशी भेटावून न्याय मिळवून घ्यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.